जाती कशी आहे वासरं? दोन दोन दात आहे का दोन्ही बी का? हा आदात आहे ना? हा दोन दात का? काय सांगेल जोडीची किंमत? जोडीची काय सांगितली? हां, काय म्हणताय? साठ हजार रुपये. किती होतील फायनल एकदम? फायनल फायनल किती होतील बॉस?
बोला ना, बसा ना.
नाही नाही, बसायचं नाही, व्हिडिओ चालू आहे बॉस.
व्हिडिओ तुमच्यांचा युट्यूबला येते ते गोरे.
हां, यूट्यूबला येईल, यूट्यूब. किती होतील फायनल असं सांगा तुम्ही एक आकडा. नाही जमायचं का?
कुठले तुम्ही?
रवळस पिंपरी. अहो, यूट्यूबला येईल, तुमचे बैल विकून जातील.
एक काम करा, तुम्ही दोन मिनिटं बंद करा, त्यांना एकदा माहिती देऊन टाका.
जाऊ दे.
व्हिडिओ ती घेऊ राहिली युट्यूबला.
<laughs> नंबर सांगा तुमचा नंबर.
पन्नास घेते, पन्नास. पन्नास सांगा, पन्नास. अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस सतरा त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठेचाळीस सतरा त्रेचाळीस. कुठले तुम्ही?
वाघदर्डी.
वाघदर्डी ना? ठीक आहे, ठीक आहे. हा आदत आहे ना? हा दोन हात. कुठला आहे भाऊ बैल?
बैल ठोकळवाडीचा आहे.
हां, ठोकळवाडू विंचूर.
ठोकळवाडी विंचूर. हम्म.
आणि काय किंमत आहे बैलाची?
बैलच सांगायला तीस हजार.
तीस हजार रुपये का? दाती कसं आहे?
दाती चार दात.
चार दात आहे का? कोणत्या खांदीचा आहे रे भाऊ?
हा उजव्या डावी दोन्ही खांच्याला.
दोन्ही खांदी फिट आहे ना?
टांग्याला चालवले ना, अवताला चालवले.
खेळायला हा केले का?
हा खेळायला.
हम्म. चार दात म्हटले ना?
हा.
काय किंमत?
आतून चालू त्याला.
हां हां.
त्याची किंमत अं, तीस हजार.
तीस हजार रुपये सांगायचे. फायनल कुठपर्यंत होईल?
अठ्ठावीस सत्तावीस.
सत्तावीस अठ्ठावीस होऊन जाईल का? नंबर सांगा चला तुमचा.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव एक्कावन्न झिरो छत्तीस छत्तीस.
त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव एकावन्न झिरो छत्तीस. ठीक. काय सांगेल भाऊ यांची किंमत?
यांची एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये.
हा.
दाती कसे?
दाती कडदात कर.
कडदात करू राहिले का? कामाची वगैरे पुरी गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
फायनल कुठपर्यंत होतील एकदम फायनल? फायनल हां, लाखाच्या आसपास होऊन जातील ना? बाहेर का? हा का? कुठले हो बैल?
हा.
फड कसे जाते?
आता.
दोन्ही बी का? काय किंमत सांगेल?
सत्तर हजार रुपये ऑफर, कमी जास्त होऊन जातील. नंबर सांगा बरं तुमचा. नव्याण्णव सत्तर ब्याण्णव ऐंशी शेहेचाळीस. ठीक आहे. धरेल एक चालू करेल का नाही? कशाला? हा का, बैलगाडीला चालू आहे ना. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारची बैलजोडी आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कुठले हो बैल?
आंबेगाव आंबेगाव.
आंबेगाव, तालुका येवला तालुका.
येवला.
कसे जाती बैल?
हा साधा ते ना,
हा साधा, तिकडचा जुळू राहिला.
तो जुळू राहिला.
काय किंमत सांगितली याची?
याची का?
हां, पंचेचाळीस.
याची पंचेचाळीस हजार.
कोणत्या खांदीचा आहे?
दोन्ही खांदी कंप्लीट.
दोन्ही खांदी फिट आहे ना? कामाची पुरी गॅरंटी राहील ना?
एकदम.
आणि तिकडच्या बैलाचा?
तो कामाला कंप्लीट एकदम.
हा ना. तो कसा आहे दाती?
तो जुळू राहिला.
जुळू राहिला का? किंमत
त्याची पस्तीस हजार.
कमी जास्त होऊन जातील ना?
हा होईल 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 होईल.
नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर झिरो सहा बासष्ट बासष्ट.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर झिरो सहा बासष्ट. गाव कोणतं म्हटले?
आंबेगाव.
मारती नाही ना?
अजिबात नाही.
Pashu Premi. वडा बरं थोडा बैल. बस बस बस.
युट्यूब आले ते, युट्यूब आले.
हा.